गेल्या काही दिवसांपासून वसईमध्ये सुरू असलेल्या Vasai virar kala krida महोत्सवाची धूम सध्या सर्वत्रच पसरली आहे. परंतु यामध्येच आता एक दुःखद बातमी समोर येते आणि मोठा अपघाताची बातमी समोर येते, ते म्हणजे वसईत खो खो सामन्यादरम्यान गॅलरी कोसळून पंधरा जण हे जखमी झाल्याची माहिती समोर आलेली आहे. शुक्रवारी संध्याकाळी सात वाजताच्या सुमारास ही संपूर्ण घटना घडली आहे. तर यामध्ये पंधरा मुलं ही जखमी झालेली आहेत. वसई विरार महानगरपालिकेने वसई येथे आयोजित केलेल्या थेट खो खो स्पर्धेदरम्यान प्रेक्षकांसाठी तयार केलेली गॅलरी कोसळल्याने सुमारे पंधरा जण किरकोळ जखमी झालेले आहेत. त्यांना जवळच्या रुग्णालयात दाखल करण्यात आलेलं आहे. सर्व पंधरा जखमींना डी एम पेटिट हॉस्पिटलमध्ये दाखल करण्यात आलंय आणि त्यानंतर त्यांना वैद्यकीय उपचारानंतर घरी सोडण्यात आलंय. वसईतील मैदानावर खो खो स्पर्धा सुरू असताना शुक्रवारी संध्याकाळी सातच्या सुमारास ही संपूर्ण घटना घडलेली आहे. सत्तावीस डिसेंबर ते एकतीस डिसेंबर या कालावधीत महानगरपालिका स्थानिक रहिवाशांसाठी स्पर्धा आयोजित करत असते. थेट खो खो सामन्याचे साक्षीदार होण्यासाठी पंधराशे पेक्षा जास्त प्रेक्षक मैदानावर उपस्थित होते. गर्दी वाढत असताना ही घटना उघडकीस आली आहे, ज्यामुळे लोक साम-, सामन्याच्या दृश्य पाहण्यासाठी गॅलरी बॉक्सवर चढले होते. गॅलरी बॉक्सवर मोठ्या प्रमाणात वजन वाढल्याने या ठिकाणी जे होते ते प्रेक्षक गॅलरी तुटली आणि ती कोसळून खाली पडली आणि त्यामध्ये ते प-, पंधरा लोक जखमी झालेले आहेत. ते किरकोळ जखमी झाले असून त्यांच्यावर उपचार हे करण्यात आलेले आहेत. याचबरोबर या संपूर्ण घटनेनंतर आमदार हितेंद्र ठाकूर यांनी सर्व मुलांची विचारपूस केली, तसंच काही लागल्यास मला बिनधास्त फोन करा असं दे-, देखील आवाहन त्यांनी या मुलांना केलेलं आहे. याचबरोबर भारतीय जनता पार्टीचे पदाधिकारी मनोज पाटील यांनी देखील या मुलांची विचारपूस केलेली आहे. रुग्णालयात जाऊन या संपूर्ण गोष्टीची माहिती देखील त्यांनी यावेळेस घेतली आहे.
किती मुलं इंजर्ड आणि क- किती लागलं त्यांना?
चौतीसावा कलाक्रीडाचा आजचा चौथा दिवस चालू आहे. कबड्डीच्या ग्राउंडवरती आपण जी प्रेक्षकांसाठी गॅलरी बनवली होती, त्याच्यामध्ये अचानक सगळ्या प्रेक्षकांनी गर्दी केली. गर्दी केल्यामुळे एका साईडने ती बसली गेली आणि त्याच्यामुळे सगळं कोसळलं. पंधरा पेशंट आपण इकडे आता पेटिटमध्ये घेऊन आलो होतो. सगळे अ, कोणालाही गंभीर दुखापत काय नाही आहे, सगळे व्यवस्थित आहे आणि आपण सगळ्यांना आता ट्रीटमेंट देऊन त्यांना घरी पाठवतो. कलाक्रीडा आता सुरळीतपणे परत सुरू आहे.
कशी म्हणजे काय, कसं ते पडलं म्हणजे?
पडलं म्हणजे मॅच रोमांचक प्र- स्थितीमध्ये आली होती, त्याच्यामुळे त्यांचे समर्थक जे होते ते समर्थकांनी एकदम गर्दी केली होती आणि ते गर्दीमुळे ते हे जल्लोषामध्ये उड्या मारत होते आणि त्याच्यामुळे ती घटना.